नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय काझड या ठिकाणी कृषी मंत्री केसरी आणि या मैदानाचे लाय लॉट काल रात्री काढण्यात आली. त्या लाय लॉटनुसार नक्की कोण कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, या मैदानात अर्जुन अर्जुन आपल्या पाहताना दिसणार आहे आणि अर्जुनच्या नावाने दोन चिट्ट्या आहेत, एक आणि दोनमध्ये. त्यानंतर विराट आणि बैजा हे देखील पाहताना दिसणार आहेत गट क्रमांक दोनमध्ये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच अमित भाडळे यांचा चिमण्या गट क्रमांक बावीसमध्ये पाहताना दिसणार आहे. त्यानंतर पिस्टन बावीस अकरा, पिस्टनच्या नावाने एक चिट्टी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूर आणि बादलने कालच एक नंबर केला आहे, आज देखील बकासूर पाहताना दिसणार आहे. बकासूर नावाने तीन चिट्ट्या आहेत गट क्रमांक अठरा, गट क्रमांक एकवीस आणि गट क्रमांक सव्वीसमध्ये. मित्रांनो, या सर्वच नंदींना या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.